खाली करण्याचं काम पालिकेच्या वतीनं तात्काळ केलं जातं. मात्र अशा धोकादायक इमारतींवरील त्वरित जमीनदोस्त न केल्यामुळे परिसरातील लोकांचा जीव धोक्यात आलाय. ठाण्यातील वर्तकनगरमधील इमारत क्रमांक एकावन्न, बावन्न आणि त्रेपन्न यामध्ये राहणारे पोलीस कर्मचाऱ्यांचे काही वर्षापूर्वीच इमारत धोकादायक झाल्यामुळे स्थलांतर करण्यात आलं. मात्र या इमारती धोकादायक असूनही जमीनदोस्त न केल्यानं गेल्या आठवड्यात या इमारतीचा काही भाग कोसळल्यानं परिसरातील नागरिकांना किरकोळ दुखापत झाल्याची घटना घडली. इमारत कोसळून मोठी दुर्घटना टाळण्यासाठी वेळीच सार्वजनिक बांधकाम विभागानं इमारत जमीनदोस्त करण्याची मागणी मनसे सरचिटणीस आणि राज्य ओवळा माजिवडा विधानसभा अध्यक्ष संदीप पाचंगे यांनी केली आहे. धोकादायक इमारती पावसाळ्यात कोसळून मोठी जीवितहानी होण्याची शक्यता असते. यापूर्वी अशा घटना घडल्या असून त्यात नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनानं वेळीच रिकाम्या करण्यात आलेल्या धोकादायक इमारतीचं बांधकाम त्वरित तोडण्यात यावं. ठाण्यातील वर्तकनगर येथील इमारत क्रमांक एकावन्न, बावन्न, त्रेपन्नमध्ये राहणारे पोलीस कर्मचाऱ्यांचं काही वर्षापूर्वीच इमारत धोकादायक झाल्यामुळे स्थलांतर करण्यात आलं. मागील आठवड्यात इमारतीचा काही भाग कोसळल्यामुळे रस्त्यावरील वाहनांचं नुकसान झालं. तसंच लगतच्या रस्त्यावरून ये जा करणारे रहिवासी देखील किरकोळरित्या जखमी झालेत. काही महिन्यांपूर्वी इमारतीला आग लागली होती. त्यावेळेला अग्निशमन विभागानं येऊन ही आग आटोक्यात आणली. वर्तकनगर पोलीस स्टेशन इमारतीलगत असल्यामुळे तेथे येणारे नागरिक तसंच पोलीस कर्मचाऱ्यांचा जीव देखील धोक्यात येऊ शकतो. भविष्यात कोणतीही मोठी दुर्घटना घडू नये याकरता इमारतीचं तोडकाम करण्याचे तात्काळ आदेश द्यावेत अशी मागणी पाचंगे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला केली आहे.